शिवसेनेचे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात शिवसैनिकांनी विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असून शिर्डीत देखील राहता तालुका शिवसेनेच्या वतीनं साई आश्रय अनाथाश्रम येथील अनाथ मुलांना आणि आजी आजोबांना खाऊ आणि फळांचं वाटप करत पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांचा वाढदिवस साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. उध्दव ठाकरेंच्या सूचनेनुसार राज्यातील पदाधिकाऱ्यांनी वाढदिवसानिमित्त मुंबईला न जाता आपापल्या गावांमध्ये सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केलाय. यावेळी अनाथ मुलांच्या दुःखी जीवनात मायाची फुंकर घालत थेट आगामी विधानसभेचं रणशिंग राहता तालुका शिवसेनेच्या वतीनं फुंकण्यात आलं असून राहता तालुका शिवसेना नेत्यांनी पक्षप्रमुख उध्दव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील शिवसेनेचा भगवा फडकवत पक्षप्रमुखांना वाढदिवसाची भेट देणार असल्याचं म्हटलंय.
उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने या शिर्डी मतदारसंघातील सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, संजय आप्पा शिंदे, सचिन कोते, नानासाहेब बावके, त्याचप्रमाणे पुंडलिक बावके आणि सर्व सुयोग सावकारे, आम्ही या ठिकाणी आश्रमात उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फळवाटप करण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला आनंद वाटतो की आज उद्धव साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी जे अनाथ मुलं, वयोवृद्ध स्त्री पुरुष सगळे आहेत, यांना या ठिकाणी वाटप केलेलं आहे. पण त्याचबरोबर उद्धव साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही या शिर्डी मतदारसंघातून एक निश्चय करतो आहेत उद्धव साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने की या महाराष्ट्रातील जे गोरगरीब दलित शेतकरी आहेत, कामगार आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्यावर या 5 वर्षामध्ये या BJP सरकारने जो अन्याय केलेला आहे यांना न्याय मिळवण्यासाठी आणि आमचे नेते आमचे उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व शिवसैनिक प्रतिज्ञा करतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये भगवा तर फडकूच, परंतु या महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये मुख्यमंत्रीपदी उद्धवसाहेब ठाकरे यांना आम्ही या ठिकाणी विराजमान करू, एवढंच या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने बोलतो. साहेबांना शुभेच्छा देतो.
पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरेंचा वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथं अनाथ आश्रमात राहता तालुका प्रमुख संजू आप्पा शिंदे, त्यांना आमचे तालुक्याचे नेते नानाभाऊ बावके, त्यानंतर माजी जिल्हा प्रमुख सुहासजी बाप्पू वाडणे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सार्वजनिक उपक्रमाचं आयोजन उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही शिर्डीत केलं आहे. आज त्यानिमित्त आज उद्धव साहेबांनी शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण, त्यानिमित्त त्यांनी सांगितलं माझा जरी वाढदिवस असला तरी तुम्ही तो <clears throat> इकडं मुंबईला येण्यापेक्षा तुम्ही एखाद्या आश्रमात जाऊन तो साजरा करावा, ही त्यांनी आज विनंती करून आज आम्ही सर्व शिवसेनेचे नेते त्यानिमित्त आज आम्ही अनाथ आश्रमात आलो. इथं या मुलांच्या आणि महिलांच्या समस्या समजून घेऊन त्यांना आज फल वाटप, बिस्किट वाटप आज आम्ही शिवसेनेच्या वतीने करीत आहे. त्यानिमित्त आज आम्ही इथं आलो. आमचं ध्येय एकच आहे, शिर्डी विधानसभा जिथं 80% म्हणजे समाजकारण करायचं, पण या मतदारसंघात समाजकारण न होता राजकारण केलं जातं. म्हणून परिवर्तनाची लाट आहे. या परिवर्तनाची सुरुवात आज इथून आम्ही आश्रमपासून करते आणि एकच ध्येय आम्ही धरलं आहे का विखे पाटलांचा पराभव करणे हाच एकमेव आमचा उद्देश असून आज आम्ही इथून आश्रमात आज बाबांची आरती करून सुरुवात करत आहे. आणि त्यानिमित्ताने राहता तालुका शिवसेना पूर्णपणे कामाला लागून विख्यांचा पराभव करून मातोश्रीवर जाऊ हेच आम्ही निर्धार केला आहे आज.
आज पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जे आम्ही बॅनरबाजी किंवा बाकीचे जे कार्यक्रम घेत असतो, तर त्या कार्यक्रमाला फाटा देऊन आज अनाथ आश्रम येथे लहान मुलं, वृद्ध आणि सर्व जे जे पण आमचे मित्र गणेश भाऊनं टोटली अनाथ आश्रम बऱ्याच वर्षांपासून चालू केलं आणि इथं हे पहिले 4-5 मुलापासून चालू केलं. आज इथं 160च्या आसपास, 260च्या आसपास मुलं इथं जाणार. याच्यामध्ये पहिले फक्त लहान मुलंच इथं होते, पण आज मी पाहिलं, मला आनंद वाटला का अनाथ आश्रम हा एकदम सुंदर हे केला. जशी बाळासाहेब ठाकरेंची संकल्पना होती अनाथ आश्रमच नको नको आहे, पण तरी पण आज ते होऊ नाही शकलं. पण आज अनाथ आश्रम जरी असला तरी पण हे घरच्यासारखं वाटू राहिलं आम्हाला इथं. आम्हाला आनंद वाटला. आज उद्धव साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं फळांची आणि बिस्किट बिस्किट हे थोडं अल्प उपहाराची भेट दिली इथं. पण सगळ्यात मेन अनाथ आश्रम पाहिजेच नाही, पण आज इथं आल्यानंतर असं वाटलं अनाथ आश्रम असून एक घरच आहे आणि खरोखर सुंदर यांनी हे केलं. आणि उद्धव साहेबाच्या वाढदिवसानिमित्त इथं येऊन आम्हाला एकदम आनंद आला. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं का बाबा तुम्ही इकडे मुंबईला नाही येता, आम्हाला वाढदिवसाची शुभेच्छा ना देता, तिथंच अनाथ आश्रम असेल, बधीर असेल किंवा वृद्धाश्रम असेल, जे पण असेल तिथं तुम्ही जाऊन अल्प उपहार किंवा काय तुम्हाला तिथं जी भेट द्यायची ती भेट देऊन त्यांना काय करता येईल त्यांच्यासाठी करा. आणि आमचं म्हणणं आहे तुम्हाला आम्ही जे केलं तर ते सार्थकी लागलं. उद्धव साहेबांनी जे सांगितलं ते खरोखर मनापासून त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं आम्हाला आणि उद्धव साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला कायम होत राहतं. असंच इथून पुढं पण तो आणतो राहता विधानसभेला शिवसेनेचा आमदार व्हावा यासाठी सुद्धा ते मार्गदर्शन करतील आणि शिवसैनिक एक आमदार म्हणून निवडून येईल हे तुम्हाला लवकर पाहायला भेटेल.
यावेळी तालुका प्रमुख संजय शिंदे, शहर प्रमुख सचिन कोते, माजी जिल्हा प्रमुख सुहास वाढणे, नाना बावके, पुंडलिक बावके, सुयोग सावकारे, अक्षय तळेकर, संदीप बावके यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.